स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून चॅलेंजर रनर फाउंडेशनच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
आपण सर्व फिटनेसकडे वळूया आणि देशभक्तीचा जागर करूया हा संदेश देण्यासाठी आणि 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त चॅलेंजर रनर फाउंडेशनच्या वतीनं 17 आणि 18 ऑगस्ट रोजी 77, 33, 22, 10 आणि 4 किलोमीटरचे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेत 500 जण धावणार आहेत. 77 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत 25 जण धावतील अशी माहिती चंद्रशेखर गायकवाड आणि अतिश शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ऑगस्ट 2024, विजापूर रोड, सोनी कॉलेज आपले व्हेन्यू पार्टनर आहे. तर तिथे संध्याकाळी 7 वाजता 77 आणि 33 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ होईल आणि ती साधारण 12 ते 14 तास चालू राहील. त्याचसोबत सकाळी 18 तारखेला सोनी कॉलेजच व्हेन्यू आपलं आहे, तर तिथे सकाळी 5:30 वाजता 22 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ, त्यानंतर 6 वाजता 10 किलोमीटरचा आणि 6:15 वाजता 4 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ आहे. 22 किलोमीटरच्या फ्लॅग ऑफचा एक विशेष असा आहे की सोलापूरचे आपले पोलीस आयुक्त श्रीयुत एन राजकुमार साहेब स्वतः रन करत आहेत. त्यांची पूर्ण आपल्यासोबत QRT team आहे आणि शहर पोलीस अधिकारी वगैरे सर्व त्यांच्यासोबत जवळपास 160 पोलीस अधिकारी त्यामध्ये, अधिकारी आणि कर्मचारी त्यामध्ये रनिंग करत आहेत.